पाचोरा शहराजवळील शिंदे इंटरनॅशनल स्कूल समोर झालेल्या अपघातातील डॉक्टर किरण पाटील यांचा जळगाव येथे उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली असल्याची माहिती आज दिनांक पाच सप्टेंबर गुरुवार रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आली आहे, पाचोरा शहराजवळील भडगाव रोडवरील शिंदे इंटरनॅशनल स्कूल समोर डॉक्टर किरण पाटील यांच्या दुचाकीचा अपघात मागील आठवड्यात झाला होता, ते पाचोऱ्यावरून भडगावकडे जात असताना हा अपघात घडला, त्यात त्यांच्या मेंदूला जबर मार लागला होता, त्यामुळे त्यांना तात्काळ उपचारासाठी जळगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आले होते, मात्र उपचार सुरू असताना दिनांक चार सप्टेंबर रोजी त्यांची जळगाव येथील खाजगी रुग्णालयात प्राणज्योत मालवली, डॉक्टर किरण पाटील हे पारोळा तालुक्यातील चोरवड येथील रहिवासी होते, त्यांच्यावर दिनांक चार सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले, त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे.